नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, गेल्या 4-6 महिन्यापासून 8 महिन्यापासून जे काय राजकीय विश्लेषण मी करत आलो, मोदी सरकारला रोखण्यासाठी विरोधी पक्षांचे जे जे प्रयास चालले होते, ज्या ज्या आघाड्या बनवल्या जात होत्या, त्यासाठी जे जे तर्क दिले जात होते आणि जी जी नावं दिली जात होती त्याच्यावर मी माझं विश्लेषण सातत्याने सांगत होतो. आणि ही गठबंधन, अलायन्स वगैरे ज्या काय आघाड्या बनतात त्यांचं तारू शेवटी एका खडकावर येऊन फुटतं. त्या खडकाचं नाव जागा वाटप असं आहे हे मी वारंवार सांगत आलो. आणि नेमकी तीच गोष्ट आपण आत्ता जे लोकसभा निवडणुकीच्या गडबडी चालू आहेत त्यामध्ये महाविकास आघाडीतल्या एकमेकाशी जिवलग असलेल्या मित्रपक्षांमध्ये खडाजंगी चालली आहे ती बघितल्यावर कळतं. गेल्या 5-6 दिवसापूर्वी कधीतरी मला वाटते गुढीपाडव्याच्या दिवशी शरद पवार, उद्धव ठाकरे आणि नाना पटोले हे महाराष्ट्रातले 3 प्रमुख पक्षांचे सर्वोच्च नेते यांनी एकत्र येऊन जागा वाटपाचा फॉर्म्युला जाहीर केला. काय ते 17, 21 आणि 10 वगैरे. पण त्यामध्ये अनेक जागांची मारामारी आहे, अनेक जण रुसले हे आपण ऐकलं. पण मला आज परत एकदा त्या विषयाकडे एवढ्यासाठी वळायचं आहे की या सगळ्या प्रकारामध्ये नाना पटोले जे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आहेत त्यांचं एक विधान किंवा वक्तव्य जे आहे ते मला हायलाईट करायचं आहे. नाना पटोले म्हणाले की कोल्हापूरची जागा काँग्रेसला देण्यासाठी सांगलीची जागा परस्पर शिवसेनेने बळकावली. त्यावर प्रतिक्रिया देताना नाना पटोले म्हणाले की सांगलीची जागा आम्हाला द्यावी लागली, सोडावी लागली, म्हणजे आमच्या तोंडचा घास काढून घेतला, काँग्रेसच्या तोंडचा घास काढून घेतल्यासारखं झालेलं आहे. नाना पटोले एक गोष्ट विसरलात की ज्यांच्या संगतीत गेलात त्यांच्या संगतीत असा धोका असतो हे कोणी तत्वज्ञान म्हणून किंवा पुस्तकात कॉलेजमध्ये शिकवलं जात नाही, हा अनुभवाचा बोल असतो. जो माणूस इतरांना दगा देत असतो त्याच्याकडे बघून आपणही शिकायचं असतं. अगदी आपल्याशी दगाफटका होईपर्यंत प्रतीक्षा करायची नसते, प्रतीक्षा करायची नसते. अगदी काय त्या सर्कशीमध्ये काम करणारे, शिकारीला जाणारे जे लोक असतात त्यांना आपल्यालाही कधी जंगली श्वापदाकडून जीवाचा धोका आहे हे कोणी समजावून सांगण्याची गरज नसते. ते धोका पत्करूनच तिथे जात असतात. त्यामुळे स्थापनेपासून शिवसेनेशी उभा दावा मांडलेल्या काँग्रेस पक्षाने सत्तेची 10-12 मंत्रिपदं मिळवण्यासाठी महाराष्ट्रात जी महाविकास आघाडी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली स्थापन केली, ते उद्धव ठाकरे हसत खेळत कुठेतरी पिकनिकला गेलं असताना नाना पटोलेंना भेटलेले नव्हते, अहमद पटेलांना भेटलेले नव्हते. अचानक कुठच्या तरी सत्यनारायणाच्या पूजेला गेलो आणि प्रसाद घेता घेता ओळख झाली आणि ती पुढे घट्ट मैत्री झाली वगैरे वगैरे, असं वर्णन महाविकास आघाडीचं किंवा शिवसेना काँग्रेस यांच्या मैत्रीचं करता येणार नाही. उद्धव ठाकरे यांची शेकडो भाषणं काढून बघितली तर त्यामध्ये काँग्रेसचा अक्षरशः आई माईचा उद्धार म्हणावा अशी भाषणं आहेत. तरीही त्यांच्याशी तुम्ही आघाडी केलीत काय ती 10-12 मंत्रिपदं मिळवण्यासाठी. तेव्हा तुम्ही विसरलात की हा तथाकथित शिवसेनेचा वाघ हा कोणातरी एका जवळच्या व्यक्तीची शिकार करून आलेला आहे. 2019ची विधानसभा निवडणूक शिवसेनेने भारतीय जनता पक्षाबरोबर युती करून लढवलेली होती. शिवसेनेची मतं भाजपला पण मिळाली होती, भाजपची मतं शिवसेनेला सुद्धा मिळालेली होती. एकत्र एका मंचावरून शिवसेना भाजप या दोघांनीही प्रचार केलेला होता आणि त्या विधानसभा प्रचारामध्ये भाजपचे महाराष्ट्राबाहेरचे आणि दिल्लीतले राष्ट्रीय नेते सुद्धा आलेले होते. देशाचे गृहमंत्री अमित शाह, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, खुद्द तात्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर शिवसेनेचे अनेक नेते आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे त्या मंचावर बसत होते आणि त्या मंचावरून सातत्याने एक गोष्ट सांगितली जात होती, ती म्हणजे देवेंद्र फडणवीस हे युतीचे नेते आहेत आणि तेच मुख्यमंत्री होतील.
डझनावारी सभा झाल्या ज्या वेळेला संयुक्त सभेच्या मंचावर उद्धव ठाकरे बसत होते आणि देवेंद्र फडणवीसांचं नाव मुख्यमंत्री म्हणून जाहीररित्या सांगितलं जात होतं, पण त्यावेळेला एकदाही उद्धव ठाकरे यांनी आक्षेप घेतला नव्हता. युती करताना अर्ध अर्ध मुख्यमंत्रीपद म्हणजे 2.5 वर्ष तुम्ही, 2.5 वर्ष आम्ही, 2.5 वर्ष भाजपचा मुख्यमंत्री, 2.5 वर्ष शिवसेनेचा मुख्यमंत्री असा करार झालेला आहे. हे चुकूनही उद्धव ठाकरे बोलले नव्हते. अगदी निवडणूक प्रचाराच्या सभेमध्ये, त्या दरम्यान पत्रकार परिषदेमध्ये किंवा कुठल्याही जाहीर वक्तव्यामध्ये उद्धव ठाकरे किंवा त्यांच्या पक्षाचे जे जागतिक महाप्रवक्ते आहेत त्यांनी सुद्धा शिवसेनेला मुख्यमंत्रीपद मिळणार ही भाषा वापरलेली नव्हती. देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री आणि उद्धव ठाकरे यांच्यामुळेच छाती ठोकपणे देवेंद्र फडणवीस परत परत सांगत होते, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. हे सगळं करून निवडणूक जिंकण्यात आली आणि निवडणुकीचे निकाल पूर्ण झाले. भाजपला 105 आणि शिवसेनेला 56 आमदार, म्हणजे प्रचंड बहुमत, क्लिअर कट निर्विवाद बहुमत महायुतीला जनतेने दिलं होतं. ती जनता कशावर विसंबून होती की महायुतीचं सरकार येणार आहे, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असणार आहेत आणि विनाविलंब निकालानंतर सरकार स्थापन होणार आहे. या विश्वासावर सामान्य मतदाराने युतीला मतदान केलं होतं. त्या मतदाराने काँग्रेस आणि राष्ट्रवादी या दोनही पक्षांनी महाआघाडी बनवली होती. त्या आघाडीला झिडकारलेलं होतं. आणि हे मी सांगतोय असं बिलकुल नाही, काँग्रेसचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात यांनी पण पत्रकारांना तेच सांगितलं होतं की मतदाराने आम्हाला विरोधी पक्षात बसायचा कौल दिलेला आहे. राष्ट्रवादी पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी पण नेमकं तेच सांगितलं होतं की सरकार बनत नसेल तर आम्ही काय करणार. जनतेने राष्ट्रवादी किंवा काँग्रेसच्या आघाडीला सरकार बनवण्याचा कौल दिलेला नाही. जनतेने राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाला विरोधी पक्षात बसायचा कौल दिलेला आहे. आणि ज्यांना बहुमत दिलंय म्हणजे महायुतीला, शिवसेना भाजप युतीला बहुमत दिलेलं आहे, त्या सरकार कसं बनणार आणि कधी बनणार हे महायुतीला जाऊन विचारा, असं बाळासाहेब थोरात आणि शरद पवार पत्रकारांना सांगत होते. ऑक्टोबर नोव्हेंबर 2019च्या सगळ्या काय त्या रेकॉर्डेड क्लिप आहेत त्या काढून बघा, सापडेल तुम्हाला, सगळ्या चॅनेलवर सापडेल. असं असताना निकाल पूर्ण झाले आणि राज्यपालांना जाऊन भेटायचं, आमच्याकडे बहुमत दिलंय जनतेने, आमचा शपथविधी उरका, यासाठी देवेंद्र फडणवीस लागोपाठ मातोश्रीवर फोन करत होते, उद्धव ठाकरेंना फोन करत होते, पण उद्धव ठाकरे पत्रकारांच्या कॅमेऱ्यासमोर येत होते, पण देवेंद्र फडणवीसांचा फोन उचलत नव्हते, फोन उचलत नव्हते, कारण त्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं. आणि आत्ता शपथविधी झाला तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील आणि नंतर आपल्या गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ पडण्याची शक्यता उरत नाही. त्यापेक्षा आत्ताच ज्या मित्राने विश्वासाने खांद्यावर मान ठेवलेली आहे त्याच्या पाठीत खंजीर खुपसूया आणि डायरेक्ट जनतेने नाकारलेल्या काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर जाऊन मुख्यमंत्रीपदी आरूढ व्हावं, हा उद्धव ठाकरे यांनी निर्णय घेतला. शरद पवारांनी त्यांना चुचकारलं, अहमद पटेल त्यांची आरती ओवाळायला इकडे आले. थोडक्यात नानासाहेब पटोले देवेंद्र फडणवीस यांना जे मुख्यमंत्रीपद 2019च्या विधानसभा निवडणुकीत सामान्य मतदाराने बहाल केलं होतं, तो त्यांच्या तोंडचा घास उद्धव ठाकरे यांनी हिसकावून घेतला. उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राचे एक राज्यव्यापी नेते झाले, ते त्या दगाबाजीतून झाले, पाठीत खंजीर खुपसण्यातून झाले. आपल्यावर ज्यांनी विश्वास ठेवला त्या मित्र पक्षाच्या तोंडचा घास काढून उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, 2.5 वर्षाचे मुख्यमंत्री झाले. अशा माणसाला मुख्यमंत्री बनवण्याचं पाप जनतेच्या इच्छा पायदळी तुडवून कोणी केलं होतं? काँग्रेस पक्षाने केलं होतं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलं होतं. आणि हा जगासमोरचा अनुभव होता. ही उद्धव ठाकरे ही विश्वासार्ह व्यक्ती नाही, ही कधीही कुठेही दगाबाजी करू शकते, हे त्यांचा सख्खा चुलत भाऊ राज ठाकरे जाहीरपणे सांगत असतो. आणि देवेंद्र फडणवीस सारखा नेता किंवा त्यांचा भारतीय जनता पक्ष यांना जाहीर अनुभव जो आहे तो अनुभव जाहीर असेल तर तो सर्वांसाठी धडा असतो. राजकीय पक्ष असो, कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता नेता असो की सामान्य मतदार असो, त्यांनी अजिबात विश्वास न ठेवण्यासारखी एक व्यक्ती जर महाराष्ट्रात कोण असेल तर त्याचं नाव उद्धव ठाकरे आहे.
हा जगजाहीर धडा होता, ज्या धड्यावर उभं राहून तुम्ही महाविकास आघाडीचं सरकार बनवलं आणि नानासाहेब पटोले त्यात तुम्ही सभापती झालात विधानसभेचे. तेव्हा तुम्ही बरोबर कोणाला घेतलं होतं, कोणाच्या खांद्यावर हात टाकला होता? त्या व्यक्तीचं नाव उद्धव ठाकरेच होतं ना. मग उद्धव ठाकरे हे तुम्हाला मोठे का वाटले होते? आदरणीय उद्धव ठाकरे असं नाना पटोले किंवा तमाम काँग्रेसजन कधीपासून म्हणायला लागले? जेव्हा त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या तोंडातला मुख्यमंत्री पदाचा घास हिसकावून घेतला. अरे जो माणूस 4 महिने निवडणूक, 2 महिने निवडणूक प्रचारामध्ये विश्वासाने एका पक्षाबरोबर प्रचार करतो, प्रचार संपला, मतदान झालं, 2 दिवसानंतर मतमोजणी झाली, तरीही बंद दरवाजा आड काय घडलं होतं ते बोलत नाही. आणि एकदा निकाल पूर्ण झाले आणि भाजप सरकार बनवू शकणार नाही स्वबळावर हे दिसलं, तेव्हा आपले 56 आमदार घेऊन दगाबाजीचा पवित्रा घेतो आणि ज्याला जनतेने मुख्यमंत्री म्हणून कौल दिलेला आहे त्याच्या तोंडातला जनतेने भरवलेला घास काढून घेतो. त्याचा जेव्हा आदर सत्कार करता तुम्ही मुख्यमंत्री पद देऊन, तेव्हा नाना पटोले तुमच्याही तोंडचा घास कधीतरी काढून घेण्याची परवानगी त्या माणसाला देत असता. राजी खुशीने, अक्कल हुशारीने, नशापाणी न करता काँग्रेस पक्षाने उद्धव ठाकरेंना लिहून दिलं, अरे तुम्ही देवेंद्रच्या तोंडचा घास काढून घेतलात, आमच्याही तोंडचा घास कधीही काढून घ्या, मनात इच्छा असेल तेव्हा हा अधिकार तुम्ही उद्धव ठाकरेंना बहाल करत असता. त्यामुळे आज जर उद्धव ठाकरे यांनी मध्य उत्तर नावाचा मुंबईतला लोकसभा मतदारसंघ किंवा सांगलीचा मतदारसंघ किंवा आणखीन कुठला मतदारसंघ जिथे काँग्रेस निवडून येण्याची थोडीफार शक्यता होती, तो मतदारसंघ काँग्रेसच्या तोंडातून घास काढून घेतल्यासारखा पळवला असेल तर नाना पटोले आता रडण्यात काही अर्थ आहे का? नाही. कारण तुम्ही याला आमंत्रण दिलेलं होतं, आमंत्रण दिलेलं होतं. खरं म्हणाल तर देवेंद्र फडणवीसांनी ही चूक खूप आधी केली होती, पण त्यातून काहीच न शिकलेले प्रकाश आंबेडकर हे 1.5 वर्षापूर्वी उद्धव ठाकरे यांच्याबरोबर शिवशक्ती भीमशक्ती यांची युती करायला गेले होते. आज ते सुद्धा कपाळावर हात मारून घेत आहेत.
3-3, 4-4 महिने शिवशक्ती भीमशक्ती यांच्या युतीच्या गर्जना झाल्या, डरकाळ्या फोडल्या गेल्या आणि शेवटी प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीपासून वंचित ठेवण्यात आलं. ते प्रकाश आंबेडकर सुद्धा 15 दिवसापूर्वी बोलून मोकळे झाले की शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे दगाबाज आहेत, यांनी विश्वासघात केला वगैरे वगैरे. तरीही नाना पटोले यांचे डोळे उघडलेले नव्हते. आपल्या तोंडातला सांगलीचा घास काढून घेतला जाईल, आपल्या तोंडून मध्य उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघाचा घास काढून घेतला जाईल, तोपर्यंत नाना पटोले प्रतीक्षा करत होते की कधी आपल्या तोंडचा घास काढून घेतला जातो. अरे आगीत हात घातला तर हात पोळणार, हात जळणार, हे वेगळं शिकवण्या समजवण्याची गरज नसते. बालपणापासून जे लहान मोठे अनुभव येत असतात त्यातूनच आगीत हात घातला तर पोळतो, भाजतो, हे कोणी शाळेत जाऊन शिकायची गरज नसते. मग नाना पटोले तुमच्या आसपास इर्दगिर्द जे राजकारण गेल्या 4 वर्षापासून चालू आहे, 4.5 वर्षापासून, त्यातून तुम्ही काही धडा शिकला नव्हतात. आपल्याला सभापती पद का मिळालं? तर काँग्रेस पक्षाने दगाबाज उद्धव ठाकरे यांच्याबरोबर हातमिळवणी केली आणि देवेंद्र फडणवीसांच्या तोंडचा मुख्यमंत्रीपदाचा घास काढून घेतला, त्यांना वंचित शिवेबाहेर वेशीबाहेर बसवलं, विरोधी पक्षाचा नेता म्हणून बसवलं. त्याचा गुणगौरव केल्यानंतर तुमच्या तोंडचा घास काढून घेणं याची त्याला खुली परवानगी मिळत असते. त्यामुळे आज काँग्रेससारखा वसंतदादांपासूनची परंपरा असलेला सांगलीचा मतदारसंघ म्हणजे आमच्या तोंडचा घास काढून घेतला गेला असं दुःख व्यक्त करण्याचा अधिकारसुद्धा महाराष्ट्राचे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना तो अधिकार उरत नाही. खडकावर किंवा भिंतीवर डोकं आपटतो, त्याचं डोकं फुटलं तर त्याने रडायचं नसतं, कारण दोष भिंतीचा नसतो, डोकं आपटणाऱ्याचा दोष असतो. समोर आहे ती भिंत आहे, समोर आहे तो खडक आहे, हे माहिती असूनसुद्धा जेव्हा त्याच्यावर डोकं आपटता तेव्हा तुम्ही डोकं फुटण्यासाठी स्वतःच प्रयत्न केलेला असतो. नाना पटोले, बाळासाहेब थोरात किंवा जे कोणी विश्वजित कदम वगैरे आहेत यांनी एक लक्षात ठेवावं, आज तुमच्या तोंडून सांगलीचा घास काढून घेतला गेला म्हणून रडत असाल तर विसरू नका, त्याची सुरुवात ही नोव्हेंबर 2019मध्ये झाली होती.
पंचतंत्रातल्या गोष्टी वाचल्या तरी हे समजू शकतं. तो कोल्ह्याची गोष्ट आहे ना, म्हातारा झालेला सिंह त्याच्या अंगात चपळाई उरत नाही, तेव्हा तो शिकार करायला जाऊ शकत नाही, तेव्हा आपण आजारी आहोत आपल्याला भेटायला या म्हणून सांगतो. आणि एक एक सिंहाला, आजारी सिंहाला भेटायला जाणारी जंगलातली जनावरं असतात ती त्या गुहेतून बाहेर पडत नाहीत. जेव्हा कोल्ह्याला आमंत्रण मिळतं तेव्हा कोल्हा जातो आणि त्याच्या लक्षात येतं की गुहेकडे जाणारी पावलं दिसतात, पाऊल खुणा, पण गुहेतून माघारी फिरलेली पावलं दिसत नाहीत. याचा अर्थ सिंह आपल्या गुहेत बसून येणाऱ्या तब्येत विचारायला येणाऱ्या प्रत्येक जनावराची शिकार करून आपलं पोट भरतोय. तेव्हा आपल्याला जगायचं असेल तर आपण आजारी सिंहाला भेटायला जाण्याची गरज नाही, आल्या पावली कोल्हा माघारी फिरतो. ही पंचतंत्रातली काय कुठची तरी गोष्ट आहे. नाना पटोले तुम्ही वाचलेली नाही अशी गोष्ट. किंवा आपल्याकडे एक म्हण आहे, सुपातले जातातल्यांना हसतात. नाना पटोले साहेब, तुम्ही जात्यात होता आणि देवेंद्र फडणवीसांना हसत होता. जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, डझनावारी नावं सांगता येतील, जे सुपात होते आणि जात्यात पडलेल्या दगाबाजीचा बळी पडलेल्या देवेंद्र फडणवीसांना हसत होते, त्यांना आत्ता कळते ही उद्धव ठाकरे यांचे दाखवायचे दात कुठचे आणि चावायचे दात कुठचे. आजपर्यंत तुम्हाला हसणारे दात दिसत होते, आता जेव्हा उबाठा शिवसेनेचे चावणारे दात दिसले तेव्हा नाना पटोले आणि त्यांचे पक्षातले सवंगडी रडारड आदळ आपट करायला लागलेत. पण हे होणार होतं, हे होण्याला पर्यायच नव्हता, कारण तुम्ही त्यासाठी आमंत्रण दिलं होतं. उद्धव ठाकरेंच्या आरत्या ओवाळलेल्या होत्या. आता किंमत मोजा, आता किंमत मोजा. असो मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.